नंबर एकशे एकतीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आता काय विषय ते. कॉल स्पूफिंग कोणत्याही फसवणूक करू शकतो, कोणाचीही फसवणूक करू शकतो. फसवणूक करणे कर करणाऱ्याचे हे तंत्रज्ञान आहे ज्याला थांबविता येत नाही, पण सावध राहून स्वतःला सुरक्षित ठेवता येऊ शकते. बरेचसे लोक आपल्या मोबाईलमध्ये कॉल स्कॅनर ॲपचा वापर करतात, त्यामुळे गुन्हेगार आणि त्यांच्या कॉलपासून वाचता येते किंवा येऊ शकेल. पण कॉल स्पूफिंग स्पूफिंग यावरही मात करू शकते. हां, कॉल स्पूफिंग यावरही मात करू शकते. ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे ज्यात कॉल करणारा बदमाश आपली ओळख लपविण्यासाठी किंवा बदलण्यासाठी बनावट कॉलर I डीचा वापर करतो. बनावट कॉलर I डीचा वापर करतो. त्यामुळे तो समोरच्या व्यक्तीला विश्वास देऊ शकेल, म्हणून असली आणि नकली कॉल ओळखणे अवघड जाते. बापरे. इंटरनेट आधारित आहे हा कॉल. बहुतांश वेळा spoofing V O I P हे त्याचं शॉर्ट फॉर्म आहे आणि लॉंग फॉर्म त्याचं काय आहे, व्हॉइस ओव्हर इंटरनेट प्रोटोकॉल असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. सेवा किंवा I P फोनचा उपयोग करून केले जाते, जे इंटरनेटवर कॉल ट्रान्समिट करण्यासाठी व्ही ओ आय पीचा उपयोग करते. त्यात व्यक्ती आपल्या पसंतीचा नंबर किंवा नाव निवडू शकतो. कॉल स्कॅमरच्या नावाच्या जागेवर स्पॅम किंवा फ्रॉड दाखविण्या दाखविण्याऐवजी एखाद्या विश्वसनीय कंपनी किंवा सेवेचे नाव लिहिलेले असते, त्याला लोक खरे समजतात. त्याशिवाय तुमच्या परिचितांच्या नंबरवरूनही कॉल कॉल येऊ शकतो. बापरे. उदाहरणार्थ, तुमच्या मोबाईलमध्ये भावाचा नंबर सेव्ह असेल तर फसवणूक करणारे गुन्हेगार तंत्रज्ञानाच्या मदतीने तुमच्या भावाचे नाव आणि नंबरवरून कॉल करतील. लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. इथे होऊ शकते फसवणूक कशी बघूया. बँकिंगमध्ये फसवणूक कशी होते? गुन्हेगार बँकेचा नंबर दाखवून लोकांना कॉल करतो आणि त्याच्याकडून त्याच्या बँकेच्या खात्याची माहिती, A T M card number किंवा इतर संवेदनशील माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतो.
कॉल येणाऱ्याचा कॉल घेणाऱ्याचा घेणाऱ्याला असे वाटते की कॉल त्याच्या बँकेतून आला आहे आणि ते सुलभतेने आपली माहिती त्याला देतात. बापरे. पुढे बघूया. खोटा पुरस्कार आणि लॉटरी. फसवणूक करणारे एखाद्या मोठ्या कंपनीचा नंबर दाखवून कॉल करतात आणि लोकांना सांगतात की त्यांनी एक मोठे बक्षीस जिंकले आहे. त्यानंतर ते बक्षीस मिळ बक्षीस मिळवण्यासाठी काही रक्कम किंवा टॅक्सच्या रूपाने पैसे जमा करण्यास सांगतात. बघा, लोकांना असे वाटते की कॉल बरोबर आहे आणि ते पैसे पाठवीत पाठवतात. झालं. पुढे बघूया. कुटुंबाचा सदस्य असलेले सांगणे. बापरे. स्कॅमर व्यक्तीच्या कुटुंबाचा सदस्य, मित्र किंवा कोणी परिचित होऊन सुद्धा पैसे किंवा इतर साधनांची मागणी साधनांची मागणी करू शकतो. याशिवाय कॉल स्पूफिंगच्या स्पूफिंगचा वापर धमक्या देणे किंवा ब्लॅकमेल करण्यासाठी सुद्धा केला जातो. पुढे कॉल स्पूफिंगपासून असा बचाव कराल. कसा बचाव करा? तर असा बचाव करा. कसा ते आपण बघूयात. अनोळखी नंबरवरून आलेला कॉलवर आपली व्यक्तिगत बँक खात्याशी संबंधित वा इतर संवेदनशील माहिती कधीही देऊ नका. पहिला भाग. जर कोणी व्यक्ती स्वतःला बँकेचा कर्मचारी असल्याचे सांगून माहिती सांगत असेल, माहिती मागत असेल, तर त्याला कोणतीही माहिती देण्याऐवजी बँकेत जा. पहिला प्रश्न. दुसरा, जर तुमच्या कोणा मित्राचे किंवा नातेवाईकाच्या नावे कॉल आला असेल तर कॉल कट करून त्या नातेवाईकांना फोन करून विचारा. Very good. Android फोनमध्ये सेटिंगवर जाऊन कॉल सेटिंग बदलू शकता. त्यामुळे तुम्ही स्पॅम आणि स्कॅम कॉलरचा कॉलरला ब्लॉक करू शकता. त्याबरोबर कॉलर I D आणि स्पॅम प्रोटेक्टर ॲक्टिव्ह करू शकता. त्यामुळे फ्रॉड कॉल कॉल्स येणे कमी होईल. हे महत्त्वाची बाब आहे मित्रांनो. परत एकदा वाचतो, लक्षात घ्या. अँड्रॉइड मोबाईलमध्ये सेटिंगवर जाऊन कॉल सेटिंग बदलू शकता. त्यामुळे तुम्ही स्पॅम आणि स्कॅम कॉलचा कॉलला ब्लॉक करू शकता. त्याबरोबरच call I D, caller I D आणि स्पॅम प्रोटेक्टर ॲक्टिव्ह करू शकता. त्यामुळे फ्रॉड कॉल्स येणे कमी होईल. Very good.
जर तुम्ही कॉल स्वीकारला असेल तर या गोष्टीला लक्षात ठेवा की समोरच्या व्यक्तीच्या सांगण्यानुसार कोणताही नंबर दाबू नका. व्हेरी गुड, अजिबात नाही. इतकेच नाही तर कॉल घेतल्यानंतर हात किंवा गालाचा स्क्रीन गालाला स्क्रीन लागल्यास चुकीने कोणता नंबर दाबला जाणार नाही याची काळजी घ्या. हे पण आहे मित्रांनो, लक्षात घ्या. काही विशेष ॲप ॲप्स आहेत जी या कॉल्सना ओळखतात. या ॲप्सना तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता, कारण सामान्य ॲप्स त्यांना ओळखू शकत नाही. तर असे मित्रांनो, असे हे आलेला कॉल फसवणुकीचाही असू शकेल ही गोष्ट. आणि त्याच्यातले तुम्हाला मी बरीचशी आता माहिती सांगितलेली आहे आणि त्याप्रमाणे माझा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.